आणि हे असे दिसते थाळी आपली उपवासाची. हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Dipali एक Housewife. तर आज आहे उपवास माझा आणि अंशुलच्या बाबांचा. आजपासून अडीच दिवसांचा उपवास चालू झाला आहे आमचा. आणि सकाळपासून काहीच बनवलं नव्हतं, म्हटलं मुलं आल्यानंतर बनवता येईल गरम गरम. तर तुमच्याशी पण रेसिपी मला शेअर शेअर करायची होती. आज आपण बनवतो साबुदाणा वडा. नवीन नाहीये पण थोडासा फरक आहे की ह्याच्यासाठी मी साबुदाणे भिजवलेले नाहीयेत आणि बटाटे पण उकडलेले नाहीयेत. तर बघूया आपण कशी होती रेसिपी. आणि ह्या नवरात्रीमध्ये ती रेसिपी रेसिपी पण ट्रेंडिंगला आहे की साबुदाणा न भिजवता बटाटा न उकडता बनवा पंधरा मिनिटात साबुदाणा वडे. तर चला आपण पण ट्राय करूया. म्हटलं मी पण माझ्या युट्यूब फॅमिली सोबत शेअर करते रेसिपी जी काही मी बनवण्याचा प्रयत्न करेन. मी पण फर्स्ट टाइम करते. ॲक्च्युली त्या दिवशी माझ्या मम्मीने बनवली होती आणि तिने मला त्याचे फोटोज वगैरे पाठवले आणि सांगितलं पण की खूप छान होते. तर म्हटलं चल मी पण बनवते आणि माझा उपवास चालू होईल तेव्हा आणि माझ्या फॅमिलीसोबत पण शेअर करते. तर त्याच्यासाठी मी तर शेंगदाणे तापायला ठेवलेत. थोडेसे शेंगदाणे बारीक गॅसवर भाजून घेणार आहे आणि बटाट्याचं साल काढून घेणार आहे. तर दाखवते मी तुम्हाला पुढे जशी प्रोसेस होईल म्हणजे करेल मी. आणि किती प्रमाण लागतंय ते पण आता माझं पण ॲक्च्युली फर्स्ट टाइम आहे, तर मी पण बघते अंदाज अंदाज असा घेऊन आणि तुम्हाला पण सांगते आणि कशी होती ते पण आपण लास्टला रिझल्ट बघूया. चला सुरुवात करूया साबुदाणा वडे बनवायला. तर इकडे शेंगदाणे भाजतायत. गॅस पूर्णपणे बारीक कसा केलेला आहे मी, लो. आणि बारीक गॅसवर शेंगदाणे भाजले की छान लाल भाजतात. आणि इकडे आता बटाटे घेते साल काढून आणि त्याच्यानंतर पाण्यामध्येच असं ठेवून आपल्याला खिसायचं. तर पहिले मी ह्याचं साल काढून घेते, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. छान असे बटाटे सोलून घेतले, म्हणजे साल काढून घेतली त्याची. पहिले तर हे धुवून घेते आणि शेंगदाणे पण भाजलेले तर ते थंड करायला ठेवते.
चला बटाटे धुवून घेऊया. बटाटे छान धुवून घेतले की ही वाली किसनी घ्यायची आहे आणि घमिल्यामध्ये मोठ्या एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचंय आणि ह्याच्यामध्ये ते बटाटे खिसायचे. तर पहिले आता बटाटे खिसून घेऊया. तर इकडे बटाटा छान खिसून झालेला आहे. आता ह्याला पहिले मी स्वच्छ धुवून घेते दोन तीन वेळा. बटाटा छान धुवून घेतलाय मी आणि आता दुसऱ्या कढईमध्ये काढून घेतलाय. आणि इकडे पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. बटाटा आहे एक किलोला कमीच आहे थोडा, म्हणजे पाऊण किलो असेल आणि पाव किलो साबुदाणा. तर साबुदाणा पहिले निवडून घेते आणि नंतर छान दोन तीन वेळा धुवून घेते. साबुदाणा छान धुवून झालेला आहे, तो आता मी ह्या बटाट्यामध्ये टाकून घेणार आहे. हे असं सगळं मिक्स करायचंय. तर हे शेंगदाणा आणि मिरचीचं वाटण तयार आहे. पाहू शकता लहान मोठंच वाटून घेतलेलं आहे मी, जास्त बारीक पण नाही केलं, जास्त मोठं पण नाही ठेवलं. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. मिरची म्हणजे तिखट वगैरे तुम्हाला पाहिजे तसं टाका. फक्त जर अडीचशे ग्रॅम साबुदाणा आहे तर त्याला एक वाटी शंभर ग्रॅम शेंगदाणे घालायचे, असं काहीसं प्रमाण आहे त्याचं.
मिरचीचे थोडे मोठे मोठे तुकडे मी काढून घेते, मुलं पण खाणार आहे. आज काही अंशुलसाठी वेगळं काही नाही आहे, कारण तो दहीसोबत खाईल. तर चला हे वाटण टाकून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ वगैरे घालूया. सांगते मी तुम्हाला अजून काय काय घालायचं आहे. तर पहिले आपण ह्याच्यामध्ये आता मीठ घालून घेऊ. तुमच्या चवीनुसार घालू शकताय तुम्ही मीठ, तुम्हाला किती पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे आपण दसमीचं जे पीठ असतं ना ते घालायचं आहे बाइंडिंगसाठी. सहा सात चमचे घालणार आहे मी, त्याचे छान वडे तयार व्हावे म्हणून. ठीक आहे, आधी एवढ्यात मळून बघूया कसं होतंय. तर पाहू शकता हे कसं झालंय पीठ, छान असे ह्याचे गोल गोल वडे बनतायत आणि दाबल्यानंतर फाटत पण नाहीये. तर असंच पाहिजे होतं आपल्याला आणि ते झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला इडली पात्रामध्ये उकडायला ठेवायचंय. छान धुवून घेते पहिले आणि त्याच्यानंतर पुढे बघू. तर इडली पात्र धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक दीड ग्लास पाणी घालून ते गरम व्हायला ठेवलंय. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या भांड्याला तेल लावून ह्याच्यामध्ये वडे थापून घे थापून घ्यायचे. तर असं सगळ्या भांड्यांना तेल लावून घ्यायचं पहिले. आता खरं तर ही रेसिपी बनवायला मी मम्मीचं ऐकून लागली आहे करायला, बघूया कशी होती. आणि आता इडली पात्राला जेव्हा आपण तेल लावून घेणार तेव्हा हे असे गोल गोल वडे करून त्याच्यामध्ये असे थोडेसे थापून घ्यायचेत आणि कडेने पण छान दाबून घ्यायचं आहे. ते तेल लावल्यामुळे काही चिटकत वगैरे नाही, खूप छान निघलं. मला पण डाऊट होता काय होईल, पण भारी झालं आहे. तर इकडे मी ना थोडंसं फास्ट हे केल्यामुळे व्हॉइस ओव्हर करायची गरज पडली इथे, नाही तर व्हिडिओ मस्तच झाला होता. आणि जसंच जर बोललेलं ठेवलं असतं तर तो खूप वेळाचा होत होता मग.
पाणी उकळलेलं आहे, आपण हे भांडे लावून घेऊया. त्याच्यामध्ये वडे स्टीम करायला ठेवलेत म्हणजे इडलीच्या कुकरमध्ये. तर ते पाच मिनिटासाठी फुल गॅस करून ठेवायचे, पाच ते सात मिनिटं जास्तीत जास्त. आणि त्याच्यानंतर काढून घेऊन थंड वगैरे करून घ्यायचं, नंतर फ्राय करायचं. तर ते पुढचं पण आपण बघूया. तर ही रेसिपी आहे एक युट्यूबवरती आहेत एक दादा, शानदार मराठी रेसिपी म्हणून. तर त्यांची लिंक मला मम्मीने पाठवलेली की ह्यांची रेसिपी बघून मी बनवलेत वडे आणि खूप छान झालेले. तर मी पण ट्राय करते आणि उगाच कुणाचं क्रेडिट म्हणजे आपण मी बनवले असं दाखवण्यात पण काही अर्थ नाहीये. तर त्यांची रेसिपी आहे आणि मला आवडली मम्मीचं बघून, मम्मीने बनवलेले बघून आणि रेसिपी बघितली मी त्यांची लिंक जेव्हा मला मम्मीने पाठवली. तर म्हटलं चला आपण पण ट्राय करूया आणि तुमच्याशी पण शेअर करूया. तर ह्याचं क्रेडिट मी घेणार नाहीये की मी <laughs> बनवलंय म्हणून, मी पण कुणाचं तरी बघूनच करतेय. तर असं काहीच आहे म्हटलं सांगून टाकावं, कारण चांगलं नाही वाटत ते, आपण युट्यूब वरती आहोत आणि म्हणून तुमच्याशी शेअर करावं वाटलं. तर एवढंच. चला बघूया आता पाच मिनिटं होत आलेत, वडे उकडलेत का. आणि त्याच्यासोबत खायला चटणी पण बनवतायत शेंगदाण्याची, पण आत्ता माझ्याकडे शेंगदाण्याची चटणी खायला कोणी नाहीये, कारण मी आणि मुलंच आहोत घरी आणि आम्ही दही सोबत खाणार आहोत. आम्हाला वडे दही सोबत आवडतात. तर तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही शेंगदाण्याची चटणी बनवू शकता उपवासासाठीची. काही नाही, भाजलेले शेंगदाणे, दोन मिरच्या आणि थोडंसं मीठ घालून बारीक करून घ्यायचे मिक्सरला, जसं तुम्हाला हवं तसं, घट्ट पातळ चटणी जशी लागेल तशी. आणि जे कोणी कोथिंबीर आणि जिरी वगैरे खात असतील उपवासाला तर तुम्ही ते पण टाकू शकता, वड्यांमध्ये पण टाकू शकता आणि चटणीमध्ये पण टाकू शकता. आम्ही खात नाही जिरे आणि कोथिंबीर उपवासामध्ये, तर म्हणून मी घातलेलं नाहीये. तर बघूया आता पाच मिनिटं होऊन गेलेले, वडे झालेत का किंवा उकडलेत का. एक मिनिटं उघडते मी आता कुकर. हो, उघडलं तर लागले. चाकू घालून बघूया चिकटतंय का.
नाही चिटकत आहे, झालंय. तर दोन मिनिटं ठेवते अजून आणि त्याच्यानंतर परत काढते. तर आता आपण हे काढून घेऊया. उकडलेले दिसतायत, छान फुगलेत पण, हा पाहू शकता. थोडेसे थंड करायला ठेवते मी आता हे भांडे. आणि हे मी तेल तापायला ठेवलंय, तर ते मला हे चकली तळून घ्यायची उपवासाची, त्याच्यासाठी जोपर्यंत आपले वडे थंड होत आहेत, हे वडे थंड होत आहेत तोपर्यंत चकली तळून घेऊया. एकदाच तळून ठेवणार आहे आता, आणि मुलांना पण खूप आवडते, तर त्याच्यासाठी तेल तापायला ठेवलेलं आहे. वड्यांकडे बघून तरी वाटतंय ते छान झालेत. आता ते तळल्यानंतर कळेल आपल्याला कसं झालंय. आणि राहिलेले वडे पण बनवून घ्यायचेत, पण पहिलं आता हे भांडे रिकामे करायला लागणार. जे इडलीच्या भांड्यामध्ये आपण ठेवलेत वडे ते काढून घेतल्यानंतर बाकीचे जे आपलं राहिले पीठ त्याचे लावून घेऊया. कारण हे वडे सात आठ दिवस टिकतात. आता उपवास तर झाला राहिला दोनच दिवस, त्याच्यामुळे मी थोडंसंच मळले की दोन दिवसापुरतं जाईल. म्हणजे बाकीचं भाकरी, उपवासाची भाकरी, भेंडी वगैरे असेल त्याच्यासोबत हे दोन तीन दोन तीन आपण तळू शकतो. अशा हिशोबाने मी थोडंसंच लावलेलं आहे की आज उद्या आणि परवाचा अर्धा दिवस, एवढा दिवस ते मला टिकेल.
तर वडे छान थंड करायला ठेवून मी पहिले आता हे पापडी वगैरे तळून घ्यायचं ठरवलं. चकली ही पण चकली खूप आवडते मुलांना आणि भेटली मला घरात, घरातली तर संपली होती, पण शॉपमध्ये भेटलं हे उपवासाची चकली आणि खरंच खूप छान टेस्ट आहे ह्याची, विकतचं जरी असेल तरी. तर म्हटलं एकदाच तळून घेऊया सगळं, कारण हे सारखं सारखं पण तेलकट वासानेच मग खायची इच्छा होत नाही, म्हणून मी एक साथच जरा जास्तच तळून घ्यायचं ठरवलेलं. तर चला मी हे फ्राय करून घेते, तोपर्यंत वडे पण आपले थंड होतात आणि मग वडे पण फ्राय करून बघायचेत.
छान अशा पापड्या तळून झालेल्या आहेत चकली उपवासाची. हे भरून ठेवते आता, थोडंसं वाफ गेल्यावर त्याच्यातली. आणि वडे निघतायत का बघूया आपले.
वाव, छान निघलंय. चला सगळं काढून घेते मी असं, त्याच्यानंतर आपण ह्याला फ्राय करूया. तेल खूप तापलेलं म्हणून मी गॅस बंद केला आता, आणि पहिले सगळं काढून घेते, त्याच्यानंतर फ्राय करून बघू.
तर हे वडे पण एवढे छान निघत होते ना, अजिबात चिटकले नव्हते आणि खूप छान उकडले पण होते. तर शेंगदाण्याची चटणी जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा तुम्ही असेच पण खाऊ शकता फ्राय न करता, पण फ्राय केले तर खूप क्रिस्पीनेस येतो त्याला वरून. एक वरचा लेअर त्याचा खूप असं कडक होऊन जातं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण ते राजगिरा वगैरे सगळं दळलेलं जे भाकरीचं पीठ असतं उपवासाच्या ते टाकलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला खूप असं क्रिस्पीनेस आलेला आहे.
तेल परत तापायला गॅस चालू केलाय आणि हे फ्राय करून घ्यायचंय. हो,
मम्मी मला भूक लागली.
आणि तोपर्यंत पापड्या भरून घेते आता. भूक लागली? दोन मिनिटं फक्त फ्राय करायचे बाळ, आता झालं, लगेच खायचं. थांब, गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे आणि हे वडे सोडून घेऊया. जास्त ह्याला हलवायचं नाहीये, नाहीतर ते तेलकट होणार. असे तर वडे हे तेलकट होत नाही, पण तुम्ही जास्त मिक्स करत राहू नका त्याला असं. तर हे वडे तळतायत तोपर्यंत मी इकडं बाकीचे राहिलेले जे आपलं मगाशी होतं ते उकडून ठेवणार आहे वडे सगळे, आणि म्हणजे मग संध्याकाळी फक्त फ्राय करायला येईल. चला पहिलीच प्रोसेस आपली, परत तेल लावून घ्यायचंय छान. आणि मला वाटतं आता दोन भांड्यांमध्येच बसतील, तर दोनच भांड्यांना लावून घेते तेल पहिले.
दोन पण नाही, एकातच बसेल की काय काय माहिती. फक्त एका वड्यासाठी हे लावायला लागले भांड. झालं, संपलं पीठ. ठेवून घेते मी आता हे आणि ठेवूया झाकण. असं कलर चेंज झाल्यानंतर पलटायचंय, त्याच्यामुळे एक साइड पूर्ण भाजल्या जाते आणि जास्त ते असं आपण हलवलं की मग ते तेल पित नाही, तर म्हणून एक साइड पूर्ण अशी गोल्डन गोल्डन झाल्यानंतर दुसऱ्या साईडला टाकायचंय. हा गॅस बारका असल्यामुळे थोडासा त्याला वेळ लागणार आहे आता उकडायला. हे झालं की आपली रेसिपी कंप्लीट होईल. मुलांची पण झोप झाली आहे, खूप भूक लागली आहे सगळ्यांनाच, मला पण खूप भूक लागली आहे. अंशुल तर सांगून सांगून गेलाय किती वेळ लागेल किती वेळ लागेल, म्हटलं थांब आता दोन मिनिटं, होतच आलेलं आहे. उपवास असल्यावर डोकं दुखतं खूप उशीर झाल्यावर खायला <laughs> आणि सवय झाली सकाळी सकाळी नाश्ता करायची मुलं स्कूलमध्ये गेले की, तर ह्यालाच तर उपवास म्हणतात. छान होत आहेत वडे. फायनल रिझल्ट माहित नाही कसा असेल, कुरकुरीत होत आहेत की नाही, पण तळताना तरी मला कडकच वाटतायत. बघूया.
तर हे वडे बनवल्यानंतर मी खूप खुश आहे, कारण खूप छान रिझल्ट आहे. टेस्ट तर बघायची अजून, पण क्रिस्पी एवढे झालेत ना, खूप भारी झालेत, मस्त झालेत. आणि तोडून दाखवते, खूप गरम आहे. ओ खूप कडक आहे. थांबा दोन मिनिटं, थोडंसं थंड होऊ द्या, कारण मला खूप पोळायला लागले आता. बाकीचे दोन मी पहिले फ्राय करून घेते आणि त्याच्यानंतर तळून दाखवते, ते फोडून दाखवते, सॉरी. मस्तच झाले तर टेस्ट पण छानच असणार आहे. थोडं दही वगैरे काढून घेते, त्याच्यानंतर फोडूया, कारण मी असं त्याला फोडू शकत नाही, खूप गरम लागतंय ते.
नाहीतर बाबा ना बनवते का?
हा
मम्मा, बाबा बनवणार.
काय हा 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 रेडी झाली उपवासाची डिश, थाळी, मस्त इडली वडे, साबुदाणा वडे, काही म्हणा, पापडी, चकली आणि दही. तर चला टेस्ट करून पण बघूया कसं झालंय. आणि हे असे दिसते थाळी आपली उपवासाची.
हम्म. तोडून दिलं.
हम्म खूप भारी झालं.
<laughs> तुला कसं लागतं बाबा?
दादाला तर संधी झाली आता.
हम्म सगळ्यांनाच आवडलं, नक्की ट्राय करू शकता. आता मी फराळ करून घेतो, भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन, किंवा मग उपवासाचंच काहीतरी, कारण आता दोन दिवस घरामध्ये फक्त उपवासाचं बनणार आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता, खूप छान झालेली आहे.
काय वाटतच नाही मला त्याचं वाटतं भूक लागली कुठे कुठे होते.
चॅनलला. पोटमध्ये गुदगुदी होत होती, एवढं भूक लागलेली. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. बाय.